बातमी नवी मुंबईतून. नवी मुंबईमध्ये गणेशोत्सवाच्या काळामध्ये कृत्रिम तलावांची योजना करण्यात आली होती आणि या कृत्रिम तलावामध्ये अनेक गणेश भक्तांनी गणेश मूर्तींचं विसर्जन केलं होतं. मात्र अद्यापही काही कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्ती तशाच आहेत, त्यामुळं अनेकांनी संताप व्यक्त केलेला आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते कचरे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, ती पाहूया.
जेव्हा इथे वाहन पार्किंग करण्यासाठी जेव्हा नागरिक येत असतात तर ह्या वाहनतळामध्ये बेसमेंटला आपण भाविकांनी विसर्जन केलेल्या सर्व गणरायांच्या मूर्ती ज्या कृत्रिम तलावामध्ये 143 कृत्रिम तलाव मुंबई महानगरपालिकेने आखून दिले होते, ह्या कृत्रिम तलावात जवळपास 6 ते 7 हजार मूर्ती ज्या भाविकांनी विसर्जन, घरगुती मूर्ती विसर्जन केलेल्या त्या मूर्ती ह्या महानगरपालिकेच्या पार्किंगच्या बेसमेंटमध्ये दिसून येतात. तर महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून हे पार्किंग उभारलं कशासाठी? वाहनांचा पार्किंगचा समस्या संपवण्यासाठी की ह्या गणरायांच्या मूर्ती विसर्जन केलेल्या ठेवण्यासाठी?